नमस्कार Shetkari मित्रांनो, शेतात योग्य वेळी योग्य हंगामी पीक घेतलं तरच त्यातून चांगला नफा मिळतो. सध्या पावसाळ्याचा मोसम सुरू असल्यामुळे खरीप हंगामात भात, मका, सोयाबीन, बाजरी, तूर, उडीद आणि मूग ही पिके फायदेशीर ठरतात. ही पिके पावसाच्या पाण्यावर चांगली येतात आणि बाजारात मागणीही कायम असते. याचबरोबर भाजीपाला पिकांमध्ये भेंडी, वांगी, मिरची, कारली, दोडका आणि भोपळा यांना चांगली मागणी आहे. कमी कालावधीत उत्पादन देणारी ही पिके शेतकऱ्यांना लवकर रोकड मिळवून देतात. फळपिकांमध्ये पपई, केळी, सीताफळ किंवा डाळिंबाची लागवड हाही चांगला पर्याय आहे. यामध्ये कमी क्षेत्रात जास्त नफा मिळण्याची संधी असते. म्हणजेच खरीप हंगामात कडधान्ये, तेलबिया, धान्य याबरोबरच भाजीपाला व फळे यांचा मिश्र पद्धतीने विचार केल्यास Shetkari मित्रांना चांगला नफा मिळू शकतो. तर मित्रांनो, आपल्या जमिनीचा प्रकार, पाण्याची उपलब्धता आणि बाजारभाव लक्षात घेऊन योग्य हंगामी पीक निवडा आणि भरघोस उत्पन्न घ्या.